हे पहा मित्रांनो, आमच्या येथील भीमा नदीला अक्षरशः महापूर आलेला आहे. भीमा नदीने अक्षरशः रौद्ररूप धारण केलेलं आहे, कारण रात्रीपासून एवढा भयंकर पाऊस चालू होता, तर त्याचा परिणाम हा सकाळी आपल्याला पाहायला भेटतोय. भरपूर धरण क्षेत्रातसुद्धा भरपूर पाणी झालेले आहे आणि धरण आमच्या इथे चास कमान धरण आहे, तर त्याच्यातून 20,275 क्युसेस पाणी सोडण्यात आलेलं आहे. त्यामुळे नदीला एवढा महापूर आलेला आहे. नदीकाठचे जे पण गावं आहेत किंवा जी पण घरं आहेत त्यांना सतर्कतेचा इशारासुद्धा त्यांनी दिलेला आहे आणि इथून पुढं अजूनसुद्धा पाण्याचा विसर्ग वाढू शकतो असं त्यांनी सूचना दिलेली आहे. तर खूप मोठा पाण्याचा प्रवाह आपल्याला पाहायला भेटतो मित्रांनो. आणि बग्यांची गर्दीसुद्धा खूप इथे पाहायला भेटते, ट्रॉफिकच करून टाकले बग्यांनी तर. आणि आता थोडासा पाऊस थांबलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ मी काढतोय. तर पहा किती पाऊस आलेला आहे, अजून कुठे कुठे पाऊस झालेला आहे अशा प्रकारे आपल्याला एकदा कमेंटमध्ये सर्वांनी सांगा मित्रांनो. तर चला धन्यवाद आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.